नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव संदीप किसन झनकर, राहणार भरवीर बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. माझ्या शेतामध्ये मी महेश म्हणून एक कारल्याची व्हरायटी केली होती आरडोर सीडची. आपल्याला त्या व्हरायटीची एक खासियत आवडली. पानाची जी ग्रीनरी, किपिंग क्वालिटी, ती आजपर्यंत मी अशा एकाही कारल्याची बघितली नाही. मी तर पाच सहा वर्षापूर्वी मी जे कारले लावायचं त्या कारल्यापेक्षा त्या ह्या कारल्याची किपिंग क्वालिटी, झाडाची शायनिंग आणि सेटिंग एवा हे ह्या कारल्यामध्ये भरपूर वाटलं. आणि झाडाचा कलर आणि फळाचा कलर यामुळे जे ग्राहक ग्राहकांची पसंती आहे मार्केटमध्ये गेल्यानंतर तर ह्या व्हरायटीला जास्त येऊ राहिली. आणि जेणेकरून व्हरायटी लावल्यापासून तर आत्तापर्यंत जो आपला खर्च झाला आहे तो कमीत कमी कसा राहील अशा हिशोबाची जी व्हरायटी, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त देणारी व्हरायटी, आजपर्यंतच्या ज्या कारले व्हरायटी मी आत्तापर्यंत लावल्या त्या व्हरायट्यांमध्ये जो खर्च होत होता त्याच्या तुलनेत आपल्याला या व्हरायटीमध्ये खर्च कमी लागतो आणि जेणेकरून उत्पन्न भरपूर भेटते. आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर जे व्यापाऱ्यांची जी पसंती असते तर ती पसंती या व्हरायटी व्हरायटीला जास्त आहे. आणि आपली जी मेहनत आहे, जे आपल्यावाला झाडाला जितकं द्यायला पाहिजे देतोय किंवा कमी जातंय, तरी ह्या व्हरायटीमध्ये आपण जितका खर्च केला त्या खर्चाच्या तुलनेमध्ये कमीत कमी खर्चामध्ये ही व्हरायटी आपल्याला जास्त उत्पन्न देते. आणि जेणेकरून आपण आजपर्यंत जितका मा माल काढला या व्हरायटीला तो इतर कारल्यांच्या तुलनेमध्ये जास्त काढलेला आहे. व्हरायटीला कलर आणि साईज असल्यामुळे आणि मार्केटच्या दृष्टिकोनातून कडकपणा आणि जास्त दिवस टिकाऊ क्षमता या मालामध्ये आहे आणि ग्राहकांची मागणीसुद्धा या व्हरायटीला चांगल्या प्रकारे आहे. ज्या शेतकऱ्यांना उत्पन्न घ्यायचं असेल तर ही व्हरायटी उत्पन्नाच्या बाबतीत योग्य आहे आणि सर्वांनी या व्हरायटीचं कारले उत्पादक शेतकऱ्यांनी एकदा तरी याचा अनुभव घ्यावा आणि ही व्हरायटी लावावा आणि ज्यापासून जे उत्पन्न मिळते त्यापासून शेतकरी नक्कीच आनंदित होईल, अशी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी ही व्हरायटीचा एकदा प्रयोग करून बघावा आणि आपल्या शेतामध्ये उत्पन्न घेऊन पाहायला पाहिजे. धन्यवाद.